भारतीय सहकारी बँक क्षेत्रामध्ये सायबर सुरक्षेचे महत्त्व लक्षात घेता महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही देशातील पहिली सहकारी बँक आहे जी CyberSecurity operation centre स्थापन करत आहे. ही केंद्र व्यवस्था Navi Mumbai तील वाशी येथील महाबँक सुरक्षा या 50 खाटांच्या जागतिक गुंतवणूक क्षेत्रासाठी समर्पित जागेवर उभारण्यात आली आहे. 12 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता या सेंटरचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. सहकारी बँकेच्या सायबर सुरक्षेसाठी उपाययोजना, सायबर हल्ल्याच्या वेळी तपास, अलर्ट व थेट उपाय, बँकांना सुरक्षा गायडन्स, SOPs, analytics आणि AI आधारित निरीक्षण, 24/7 निगराणी आणि प्रशिक्षण सेवा. या कार्यक्रमात सुमारे 25 तज्ज्ञ कर्मचारी आणि 24/7 कार्यरत यंत्रणा कार्यरत असणार आहे. राज्यभरातील सहकारी बँकांच्या कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षणाचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने CyberSecurity operation centre सुरू केलेलं आहे. त्याचा फायदा महाराष्ट्रातील सर्व सहकारी बँकांना देण्याचं आमचं धोरण आहे. ती पॉलिसी आम्ही फिक्स केली. त्यामध्ये सगळ्या जिल्हा सहकारी बँक आहेत, 31 जिल्हा सहकारी बँक आहेत, 476 नागरिक सहकारी बँका आहेत. या सगळ्या लोकांना आम्ही फॅसिलिटी देऊ केलेली आहे. आत्ता आमची कॅपॅसिटी 50 बँकांना ऑनबोर्ड करून घेण्याचं आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. जशी जशी आत्ता आमच्याकडं 2 बँका, नागरिक सहकारी बँका नाही, जिल्हा बँका, 2 बँका ऑलरेडी ऑनलाईन आहेत. PDCC म्हणजे Pune district central cooperative bank आणि सातारा हे पाईपलाईनमध्ये आहेत. उद्या आमची इथे मिटिंग आहे. सगळ्या 31 जिल्हा बँकांची आम्ही उद्या मिटिंग बोलवलेली आहे. त्या नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली ती मिटिंग आहे. आणि याच्यानंतर आमचं पहिलं टार्गेट असं राहील की महाराष्ट्रातल्या सगळ्या 31 जिल्हा बँका या ऑनबोर्ड झाल्याच पाहिजेत. आणि त्याच्यानंतर जशी आमची कॅपॅसिटी वाढवू, जशी रिक्वायरमेंट असेल, आम्ही नागरिक सहकारी बँकांना पण ही फॅसिलिटी उपलब्ध करून देऊ.
पत्रकार बंधू भगिनींना नमस्कार सगळ्यांना. पत्रकार बंधू भगिनींना की आपण राज्य सहकारी बँकेच्या CSOC centre, cyber security operation सेंटरमध्ये आपण स्वागत आहे सगळ्यांचं. आम्ही सर 2018-19ला सरांनी आत्ता आपल्याला सांगितलं की एका बँकेवरती सायबर हल्ला झाला. त्याच्यानंतर आमच्या अनास्कर सरांना त्यांच्या मनामध्ये कंटिन्युअस ह्याचा विचार चालू झाला की आपल्याला ह्या सहकारी क्षेत्रासाठी DCCBs urban बँकांसाठी सायबर हल्ले होऊ नयेत याच्यासाठी काहीतरी यंत्रणा करायची आहे. आणि विचार चालू झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून, आमच्या मॅनेजमेंट म्हणून सगळ्यांनी मिळून विचार केला की हा सायबर सिक्युरिटी ऑपरेशन सेंटर उभा करायचा आहे. त्याच्यानंतर आम्ही हा उभा करण्याचा मानस सरांचा आहे, त्यालाच आम्ही continuation cyber security operation centre आपल्या समोर आहे. ते हॅलो, ते आपण एक बाय वन बाय वन तुम्हाला आम्ही त्याचं ऑपरेशन समजून सांगणार आहोत. ह्या संकल्पनेतून आम्ही जिल्हा बँकांना, अर्बन बँकांना सर्व्हिसेस देतो, त्यांना ॲडवायझरी देतो, सर्टिनला आम्ही इन टाईम कळवतो. ही यंत्रणा कशी आहे आपण थोडंसं जाणून घेऊया. थोडंसं टेक्निकल आहे. आम्ही जिल्हा बँकांच्या लेवलला त्यांचे लॉग कलेक्ट करतो, सगळेच्या सगळे लॉग कलेक्ट करतो आणि AI जे माझं आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये त्याचे ॲनालिसिस करून लॉग आहेत ते मला इकडे फॉरवर्ड होतात. लॉग फॉरवर्ड झाल्यानंतर एक एक डॅशबोर्ड आहे आपल्याला. आम्ही मयूर आहे माझ्याबरोबर, तो थोडंसं एक्सप्लेन करेल डॅशबोर्ड्स.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला सॉकची गरज का असते? म्हणजे आपण सर्वांनी पहिले पण बघितलं होतं की पहिले आपण सायकल वापरायचो, तर सायकलमध्ये आपल्या ॲक्सिडेंटचे वगैरे रिस्क कमी असायची. जसं जसं आपण ग्रोथ होत गेलो तसं जसं आपण सायकलवरनं टू व्हीलरवरती आलो, टू व्हीलरवरती बाईक, स्पोर्ट्स बाईकवरती आलो, आपल्या ॲक्सिडेंट वगैरेचे रिस्क वाढत गेले. तसं जसं बँकिंग इंडस्ट्रीमध्ये पहिले सर्वजण बँक टू बँक सर्व्हिस द्यायचे, म्हणजे आपण ब्रांचमध्ये जायचो, आपले पैसे क्रेडिट डेबिट करायचो आणि घरी यायचो, त्याच्यामध्ये रिस्क थोडी कमी होती. पण जसं जसं बँकिंग इन्स्टिट्यूटमध्ये डिजिटलायझेशन होत गेलं तसं तसं आपण ऑनलाईन सर्व्हिसेस देत गेलो, मोबाईल बँकिंग, UPS, IMPI. तसं मग त्याकरता जेव्हा आपण जगाला एक्सपोज होत गेलो तर त्याला सिक्युरिटीचे रिस्क पण तशी वाढत गेली. तेव्हा अशी रिस्क जेव्हा वाढत जाते तेव्हा आपण त्याच्यावरती कसं नियंत्रण ठेवू शकतो? हे सिम टूल घेतलेलं आहे. या सिम टूलमध्ये तुम्ही बघू शकता, इथे आपण MSC bank तसंच सिंधुदुर्ग कोऑपरेटिव्ह बँक आणि सीसॉक आमची स्वतःची यंत्रणा ती पण आम्ही आमच्या देखरेखीखाली घेतलेली आहे. तसं त्याच्यामध्ये जेवढे लॉग्स येतात, आता हा तुम्ही जो डेटा बघता ते हा पूर्ण 60 मिनिट्सचा डेटा आहे. त्याच्यामध्ये आपण जे इव्हेंट येतात ते 11.2 मिलियन इव्हेंट येतात आणि हे सगळे तुम्ही याच्या पिरामिडच्या स्वरूपात पण बघू शकता की आमच्याकडे आत्तापर्यंतचे 60 मिनिट्समध्ये 1.19 मिलियन लॉग झाले. त्याच्यामध्ये डिटेक्ट्स आम्ही केले आणि अलर्ट्स आता सध्या 60 मिनिट्समधून एक पण अलर्ट आलेला नाही आहे. जेव्हा अलर्ट येतो बाहेर गेलाय की सगळं ॲनालिसिस करून आपण बँकांना ॲडवायझरी पाठवतो की तुम्ही आता त्याच्यावरती काय ॲक्शन घेतली पाहिजे, रिकमेंडेशन सोल्युशन पण आपण. तर आता हे
एक मिनिट.
कसा येतो इकडं
थोडंसं मागे घेऊन जातो की प्रत्येक मुवमेंटला, म्हणजे आपण बँकेत गेलो, बॅलन्स इन्क्वायरी काढले किंवा बॅलन्स ट्रान्सफर केले, तर प्रत्येक ह्याचं बॅक एंडला त्याचे एक लॉग तयार होतात, हिस्ट्री तयार होती आणि त्या हिस्ट्रीवर आम्हाला समजतं की हे सस्पिशियस आहे काय आहे, त्याच्यावरती आम्ही काम करतो. म्हणजे लॉग जे येतात ते कसे येतात.
म्हणजे आपण ज्याला म्हणतो की डिजिटल फुटप्रिंट, आपण प्रत्येक गुन्हेगार हा आपला डिजिटल फुटप्रिंट सोडत असतो, त्याने कुठून आलाय, त्याचं कसं एंट्री पॉईंट होता. तसंच आपल्याला इथे पण बघू शकतात की फॉर एक्झाम्पल आता हे जे ब्ल्यू लाईन आहेत याच्यामध्ये सस्पिशियस काहीतरी होतं आणि तुम्ही ही बघू शकता ग्रीन लाईट आहे. मग ग्रीन जी लाईन आहे त्याच्यामध्ये जे लेजिटिमेट ट्रॅफिक आहे, म्हणजे जेन्युइनली काहीतरी आपण रिक्वेस्ट केलेली आहे त्याचा आपल्याला रिप्लाय आला आहे. फॉर एक्झाम्पल आपण गुगल क्रोम ओपन करून त्याच्यामध्ये फेसबुक किंवा काहीतरी google.com open केलं आहे तर ती लेजिटिमेट ट्रॅफिक आहे, म्हणून हे ग्रीन लाईन येते. ब्ल्यू लाईन म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी एक तर संभाव्य धोका असू शकतो, पुढे जाऊन त्याचं अटॅकमध्ये रूपांतर होऊ शकतं. हे आपल्याला या डॅशबोर्डवरती कळतं की फॉर एक्झाम्पल आता कॅनडावरनं जी ब्ल्यू लाईन येते तर आपलं काहीतरी एखादं तिकडनं अटॅकर AI through, आता मॅन्युअली हे पॉसिबल होत नाही, तर AI through जर कोणी अटॅक करायचा प्रयत्न केला किंवा त्यांनी काहीतरी सिस्टम जनरेटेड डेटा अपलोड होतोय किंवा डाउनलोड होतोय, तर हे सगळं आपल्याला सस्पिशियस ॲक्टिव्हिटीमध्ये दिसतं. म्हणजे ही ब्ल्यू लाईन म्हणजे एखादी सस्पिशियस ॲक्टिव्हिटी होते, मग याच्यावरती आपण ॲनालायझेशन करतो, त्याला मॉनिटर करतो की त्याच्यामधनं नक्की काय डेटा बाहेर गेलेला आहे किंवा तो जाण्याची शक्यता होती का, किंवा त्याच्यावरती आपण रिकमेंडेशन सोल्युशन पण सांगतो की काय करू शकतो, त्याला ब्लॉक कसं करू शकतो, कोणत्या लेवलपर्यंत तो आलेला आहे. तर हे सगळं आपल्याला या डॅशबोर्डवरती कळतं. प्लस त्याचे आपले कोणते डिव्हाइस आहेत ज्याच्यामध्ये आपला डेटा अपलोड होतोय. आता हे नेटवर्क डिव्हाइसेस आहेत सगळे, हे विंडोजचे डिव्हाइसेस आहेत, हे सगळं आपल्याला या डॅशबोर्डवरती कळतं.
विंडोज.
प्लस आता आत्तापर्यंतचे अलर्ट किती झाले आहेत, हा डेटा तुमचा आपला 7 दिवसाचा आहे, याच्यामध्ये अलर्ट 21 अलर्ट आलेले होते. तर लास्ट टाइम जसं सरांनी सांगितलं डीडॉस अटॅक आम्ही कसा वाचवला, तर डीडॉसवरती त्यांनी जर अटॅक झाला असता तर त्यांच्या सगळ्या सर्व्हिसेस हॅम्पर झाल्या असत्या, बँक एक दिवसाकरता, एक महिन्याकरता किंवा कदाचित 6 महिन्याकरता पण ती बंद राहू शकली असती. तर आम्ही वेळेतच त्यांना इन्फॉर्म केलं, त्याच्यावरती सोल्युशन दिले की ते काय करू शकतात, त्याच्यावरती आयसोलेशनमध्ये टाकू शकतात, काही सर्व्हिसेस घेऊ शकतात आणि या प्रकारे तो धोका आपण संभाव्य टाळू शकतो. तसंच आता आमच्याकडे ॲनालिसिस आणि आम्ही त्यांना सिक्युरिटी कसं प्रोव्हाइड करतो हे सांगतील टेक्निकल हेड.
जसं सरांनी सांगितलं की आपण हे नेटवर्क डिव्हायसेस मॉनिटर करतो, त्याचे इथे बघू शकता तुम्ही, आपण एवढे इव्हेंट्स मॉनिटर केलेत. त्याच्यामध्ये जे सस्पिशियस थ्रेट्स आपल्याला डिटेक्ट झालेले आहेत ते इथे 21 मिलियन थ्रेट्स आहेत. त्या थ्रेट्समधून जे क्रिटिकल लेवलचे अलर्ट्स आहेत ते टोटल आपल्याला 7 डेजमध्ये 21 अलर्ट्स जनरेट झालेले आहेत. आता याच्यामध्ये जेव्हा आपला अलर्ट जनरेट होतो, त्याच्या मीन्स जेव्हा थ्रेट्स आपले येतात, इव्हेंट्स येतात, तेव्हा आम्ही सॉक टीम काय करते की कम्प्लिटली मॉनिटरिंग करते की कसं पर्टिक्युलर इव्हेंट्स कसे येत आहेत, त्याच्यामध्ये काही सस्पिशियस आहे का. त्याच्यावरून जर सपोज आम्हाला इव्हेंट्स अँड थ्रेट्समध्ये काही सस्पिशियस काही भेटलं तर आम्ही सेम रिकमेंडेशन तसं इन्फॉर्म करतो क्लायंटला आणि तसं ते प्रिव्हेंट करायचं ट्राय करतो. मीन्स आपल्याला इन फ्युचरमध्ये जे अलर्ट्स येणार आहेत ते आधीच आपल्या थ्रेट्समधूनच प्रिव्हेंट करायचं आम्ही ट्राय करतो. आता तुम्ही इथे बघू शकता, आपण MSC बँकचा डॅशबोर्ड आहे, अलर्ट डॅशबोर्ड. आता हा लास्ट 60 मिनिट्सचा डॅशबोर्ड आहे. याच्यामध्ये लास्ट 60 मिनिट्समध्ये क्रिटिकल अलर्ट्स नाही आलेले आहेत काही. इथे तुम्ही बघू शकता, पण त्याचे सेव्हरिटी वाईज अलर्ट्स असतात, मायनर, मेजर अँड क्रिटिकल. आता इथे बघू शकता तुम्ही, फर्स्ट जेव्हा अलर्ट जनरेट होतो तो त्याची कॅटेगरी मायनर लेवलला असते. तर आम्ही काय करतो, जेव्हा मायनर अलर्ट जनरेट होतो ते पण आम्ही चेक करतो. But most of the time काय असतं, मायनर अलर्ट्स हे लेजिटिमेट पण असू शकतात. इफ काही त्याच्यात सस्पिशियस असेल तर आम्ही ते पण क्लायंटला इन्फॉर्म करतो तसं आणि तसं रिकमेंडेशन देतो. मीन्स तो इन फ्युचरमध्ये मेजर अँड क्रिटिकल होण्यापासून आम्ही त्याला प्रिव्हेंट करू शकतो.
सर, हॅलो सर, आमच्याकडे इथे टेक्निकल पूर्ण ॲनालिसिस बसलेले आहेत. प्रत्येक ज्या वेळेला जे ॲनालिसिस येतात, एंट्री करतात, त्यावेळेला त्यांचं हे आज या शिफ्टमध्ये आहेत हे आम्हाला पहिलं कळतं. त्याच्यानंतर जे पण लॉग्स असतात ते प्रत्येकाला ॲटोमॅटिक असाइन होतात आणि लेवल असते त्याची लेवल 1, 2, 3 आणि त्यानुसार हे ॲनालिसिस केल्यानंतर त्यांच्या लेवल वरती लेवलला एस्केलेट होतात. याला एक सिस्टम आहे, तिकीट मॅनेजमेंट सिस्टम आहे, ॲटोमेशन आहे. जो ज्या वेळेला येईल त्यालाच तो तिकीट असाइन होतं आणि त्यांनी एंड ऑफ डेला किती तिकीट क्लोज केलेले आहेत आणि ॲडवायझरी समोरच्या बँकांना कुठल्या कुठल्या ॲडवायझरी दिलेल्या आहेत आणि त्याच्यावर त्यांनी ते तिकीट क्लोज करणं बंधनकारक आहे त्यांना. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडून पण तिकीट क्लोज करून घेतो, त्यांना हेल्प करतो, त्यांच्या नेटवर्किंगमध्ये असेल तर त्यांना पण बोलतो आम्ही त्यांच्याशी. आणि अशा पद्धतीने आम्ही 24/7 ही सर्व्हिसेस कंटिन्युअस आमची चालू राहते अविरतपणे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उज्ज्वलचा रिपोर्ट, Navi Mumbai.